पुन्हा एकदा MADHAVI'S KITCHENमध्ये तुम्हा सर्वांचे स्वागत. आजचा आपला मेनू आहे मस्त देशी झणझणीत पावभाजी. सर्वांची एनी टाईम फेवरेट असते ती म्हणजे पावभाजी. चला तर मग रेसिपीला स्टार्ट करूयात. आपल्याला हे सर्व साहित्य पावभाजीसाठी लागणार आहे. इथे दोन वाटी फ्लावर चिरलेला, अर्धी वाटी ओला वाटाणा, दोन वाटी चिरलेला बटाटा व एक वाटी चिरलेली शिमला मिरची. या सर्व भाज्या आपल्याला धुवून घ्यायच्या आहेत. धुवत असताना त्या पाण्यामध्ये आपल्याला थोडंसं मीठ टाकायचे आहे, जेणेकरून भाज्यांवरची औषध फवारणी किंवा केमिकल हे निघून जाते. आता या सर्व भाज्या आपल्याला एका कुकरमध्ये शिजवण्यासाठी घ्यायच्या आहेत. तुम्हाला जर आवडत असेल तर यामध्ये अजून एक्स्ट्रा भाज्याही ॲड करू शकता. आता यामध्ये एक ग्लास पाणी व एक चमचा मीठ टाकायचा आहे. कुकर होतोय तोपर्यंत फोडणीची तयारी करायची आहे. आपल्याला लसूण आणि आल्याची पेस्ट करून घ्यायची आहे, तसेच दोन टोमॅटोची पेस्ट करून घ्यायची आहे. एक मोठा कांदा बारीक चिरून घ्यायचा आहे व तदनंतर कुकर चेक करायचा आहे, आपली भाज्या व्यवस्थित शिजल्या आहेत की नाही. भाजी शिजल्या असतील तर आपल्याला त्या छान बारीक करून घ्यायच्या आहेत. अशा प्रकारे भाज्या एकसारख्या मऊसूत छान शिजल्यानंतर पावभाजी पण खूप छान होते. फोडणीची तयारी करू. मी इथे खास पावभाजीसाठी सवाईचा मुंबई पावभाजी मसाला आणलेला आहे. या मसाल्याने पावभाजी उत्तम होते. आता गॅसवर एक कढई ठेवून त्यामध्ये एक मोठा चमचा साजूक तूप टाकायचं आहे. तुम्हाला तूप जर नको असेल तर तुम्ही तेलही ॲड करू शकता. तूप तापल्यानंतर आपल्याला यामध्ये कांदा चिरलेला भाजून तदनंतर यामध्ये आलं लसूण पेस्ट भाजून घ्यायची आहे. ती छान व्यवस्थित भाजून झाल्यानंतर आपल्याला इथे तांबडं तिखट ॲड करायचं आहे व तेही तेलात व्यवस्थित भाजून घ्यायचे आहे. त्यानंतर आपल्याला जो पावभाजी मसाला वापरायचा आहे तो यामध्ये एक चमचा ॲड करायचा आहे. आता हे सर्व भाजून झाल्यानंतर आपल्याला टोमॅटो प्युरी यामध्ये ॲड करून तेही व्यवस्थित भाजून घ्यायचे आहे. टोमॅटो प्युरी भाजत असताना यामध्ये किंचितसं मीठ टाकायचं आहे. आपण भाज्या शिजताना यामध्ये मीठ टाकलं होतं, त्यामुळं मिठाचं प्रमाण हे थोडंच ठेवायचं आहे. आता हे सर्व जिन्नस आपल्याला व्यवस्थित तेल सुटेपर्यंत भाजून घ्यायचं आहे. तुम्ही पाहू शकता छान मसाला भाजला गेला आहे आपला. आता यामध्ये आपल्याला शिजवलेल्या भाज्या ॲड करायच्या आहेत व हे सर्व एकत्रित मिक्स करून आपल्याला यामध्ये लागल असं पाणी ॲड करायचं आहे. आता भाजीला व्यवस्थित उकळी येऊन द्यायची आहे. उकळी आल्यानंतर आपल्याला एक चमचा कसुरी मेथी यामध्ये ॲड करायची आहे व अर्धा चमचा धनेपूड ॲड करायची आहे. आता हे सर्व मिक्स करून घ्यायचे आहे व भाजी छान उकळी येईस तोपर्यंत तशीच गॅसवर ठेवायची आहे. भाजीला छान उकळी येऊ लागलेली आहे, तुम्ही पाहू शकता. आता यामध्ये आपल्याला चिरलेली कोथिंबीर ॲड करायची आहे.
पावभाजीचा खमंग असा घरभर वास सुटलेला आहे. स्वानंदाची तर घाई चालू आहे, कधी पावभाजी तयार होतीये आणि कधी मी खातोय. आता ही पावभाजी आपल्याला दुसऱ्या गॅसवर तशीच उकळवत ठेवायची आहे. तोपर्यंत आपण तुपात पाव भाजून घ्यायचे आहेत. त्यासाठी एक पॅन घेतलेला आहे. पॅनमध्ये साजूक तूप टाकलेलं आहे व छान ताजे ताजे पाव आपल्याला यामध्ये भाजून घ्यायचे आहेत. प्रकारे आपली मस्त अशी पावभाजी तयार झालेली आहे. तुम्ही पाहू शकता, मस्त बघताक्षणी खाऊ वाटणारी पावभाजी. तुम्हीही अशाच पद्धतीने एकदा नक्की करून पहा. मलाही रिप्लाय द्या तुमची पावभाजी कशी झाली ते. आता यामध्ये आपल्याला मस्तपैकी बटर टाकायचं आहे, कांदा टाकायचा आहे, लिंबू पिळायचा आहे आणि चिरलेली कोथिंबीर ॲड करायची आहे. वाह क्या बात है. रेसिपी तुम्हाला कशी वाटली हे मला नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you. आता भेटू पुढील व्हिडिओमध्ये, तोपर्यंत नमस्कार.